महाराष्ट्र जोशी समाज समितीच्या सोलापूर शहर जिल्हा शाखेचे अध्यक्ष युवराज सरवदे आणि शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत विविध सहा मागण्यांचा उहापोह केला.
महाराष्ट्र जोशी समाज समितीच्या शहर जिल्हा शाखेचे अध्यक्ष युवराज सरवदे आणि शिवराम भोसले यांनी पत्रकार परिषदेत विविध सहा मागण्यांचा उहापोह केला. गेल्या अनेक वर्षांपासून समाजाच्या मागण्या प्रलंबित असून शासनानं न्याय द्यावा अशी अपेक्षा आणि मागणी यावेळी व्यक्त करण्यात आली. या पत्रकार परिषदेला हरिकांत सरवदे, किसन सरवदे, लक्ष्मण भोसले, दिलीप भोसले, रविदास सुरवसे, किरण सुरवसे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
भारत देशामध्ये प्राचीन संस्कृतीमध्ये आमच्या जमातीचा आमच्या जमातीचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये आहे. भारतामध्ये इतर राज्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि समाजाचा जोशी समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला एन टी ब मध्ये टाकलं गेलेलं आहे. त्यामध्ये सर्वात मोठा आमच्यावर, भटक्यावर, आपल्या जमातीवर, जोशी समाजावर हा अन्याय झालेला आहे. आमची प्रामुख्यानं मागणी आहे की आमच्या जमातीचा व आमच्या जोशी पूर्ण जमातीचा आर्थिक व सामाजिक सर्वेक्षण करून आमची जनगणना व्हावी आणि जनगणनेनुसार आम्हाला राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण व आमच्या नोकरीमध्ये आरक्षण मिळून आमच्या आमच्या प्रवर्गामध्ये समावेश करून एस टी मध्ये आमचा समावेश व्हावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो.